म्हणून मित्रांनो, सध्याचं वातावरण असं आहे, सध्या आपल्या मुंबईमधलं किंवा आपल्या या महाराष्ट्रातलं वातावरण असं आहे, म्हणून म्हणायचं आहे की शिवरायांनी स्थापन केलेलं, राजांनी स्थापन केलेलं हे स्वराज्य, त्याचा अभिमान प्रत्येकानं बाळगलाच पाहिजे. बरोबर आहे ना? शिवरायांनी स्थापन केलेलं हे स्वराज्य, त्याचा अभिमान प्रत्येकाने बाळगलाच पाहिजे. इथला प्रत्येक माणूस हा एकजुटीनं एकीनं राहिलाच पाहिजे. अरे ही शान आहे आपली मायबोली, मराठी भाषा प्रत्येकाला आलीच पाहिजे, प्रत्येकाला आलीच पाहिजे. आणि म्हणून मित्रांनो, या ठिकाणी स्तवन झालेलं आहे, गणाकडे वळतोय. प्रत्येकाला मित्रांनो या ठिकाणी आस लागलेली आहे, प्रत्येकाचे डोळे त्या गावच्या वाटेकडे लागले. 27 तारखेचा तो दिवस, ती पहाट कधी होईल? आणि म्हणून रिझर्वेशन सर्वांनी करून ठेवले पाहिजे ना? केले हो का नाही? जर चुकून कोण राहिला असेल तर आत्ताच करून घ्या, कारण एका रात्रीत मुंबई, अख्खी मुंबई खाली करायची ताकद फक्त माझ्या कोकणकरांच्यात असते. म्हणून मित्रांनो, या ठिकाणी प्रत्येकाला या ठिकाणी आस लागले, ओढ लागले फक्त 27 ऑगस्टच्या दिवसाची. आणि तोच विषय आपल्या समोर या ठिकाणी गाण्यातून ठेवतोय. म्हणायचं आहे काय, लक्ष असावं. की व्यथा सांगतो गाणा आज या वेड्या मनाची, की व्यथा सांगतो गाणा आज या वेड्या मनाची, मग वाट पाहत बसलेत सारे देवा, अरे त्या तुझ्या चतुर्थी सणाची. मग हीच ओढ लागली देवा, अरे हीच ओढ लागली तुझ्या भक्तांना तुझ्या दर्शनाची. मग आस पुरवावी तू गणराया, अरे या तुझ्या साऱ्या भक्त जनाची. आणि म्हणून बघा बुवा, या ठिकाणी तुम्हाला पण सांगतोय, अजून तुमचे आणि माझे मला वाटतं दोन कार्यक्रम बाकी असतील बुवा, तिसरा कदाचित अजून लागायची तयारी आहे बुवा. पण राजेश बुवाची गाणी ही तुमच्यासोबत नाही तर बुवा प्रत्येक शाहिरासोबतच ही नव्यानेच मित्रांनो असणार. आणि म्हणून गणाचा एक विषय, आगळा वेगळा विषय, बुवांचे गण. अगदी मित्रांनो त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे, पण त्याचा साक्षीदार हा राजेश बुवा, याचा पण मला बुवा अभिमान आहे. बुवांचं गण, अगं सांगा हे काय काय आणू, माझ्यासोबतचा, माझ्यासोबतचा हे बुवा अगदी खात्रीनं सांगतोय, गणा माझ्या बालपणी माझ्यासोबतचा, माझ्यासोबतचा आणि परवाचा. नाव गणाच गोंदायचं, गणाला पौत बांधायचं.
बुवा, बुवा, तुम्ही जरी रंगान काला असलो तरी राजेश बुवा तुमच्यासाठी बुवा चांगल्या पायाचा, लक्षात ठेवा. आणि म्हणून विषय बुवा गाण्याचा ठेवतोय, म्हणायचं आहे काय? तुझ्या आगमनाची गणेशा पाहतो रे वाट, उगवणार सांग कधी ती अरे आनंदी पहाट. देवा, अरे वाटेकडे डोळे लावून बसले सर्वजण, कधी येशील? तो तुझा तो दिवस, तुझ्या आगमनाचा दिवस, ती आनंदी पहाट, ती 27 तारखेचा दिवस कधी आमच्या आयुष्यात येईल म्हणून म्हणतोय. अरे तुझ्या आगमनाची गणेशा पाहतो रे वाट, उगवणार सांग कधी ती आनंदी पहाट. आस लागली आता मला, सांग लंबोदरा, हे बाप्पा, अरे सांग लंबोदरा, येणार कधी हो घरा तुम्ही लंबोदरा, सांगा येणार कधी हो घरा. ओ तुझ्या आगमनाची गणेशा पाहतो रे वाट, उगवणार सांग कधी ती आनंदी पहाट. आस लागली आता मला, सांगा लंबोदरा, सांगा लंबोदरा, येणार कधी हो घरा. सांगा लंबोदरा, येणार कधी हो घरा.
लंबोदरा येणार कधी हो घरा, सांगा लंबोदरा येणार कधी हो घरा.
तुझ्या आगमनाची गणेशा पाहतो रे वाट, उगवणार सांग कधी ती आनंदी पहाट. आस लागली आता मला,
लंबोदरा येणार कधी हो घरा, सांगा लंबोदरा येणार कधी हो घरा.
हो रानवेली फुलून सांगे या जगताला, सजली ही धरणी माता तुझ्या स्वागताला.
सजली ही धरणी माता तुझ्या स्वागताला, सजली ही धरणी माता तुझ्या स्वागताला.
हो चंद्र सूर्य शोभू लागले नभांगणाला, इंद्रधनु ही झुलवी सप्तरंगाला, हर्ष होई धरती अंबरा. सांग लंबोदरा, सांग लंबोदरा, येणार कधी हो घरा? सांग लंबोदरा, येणार कधी हो घरा?
सांग लंबोदरा, येणार कधी हो घरा? सांग लंबोदरा, येणार कधी हो घरा?
हो. हो. हे वेड तुझे लागले रे माझ्या या मनाला, कधी भेट देशील गणा भक्त जनाला?
कधी भेट देशील गणा भक्त जनाला, कधी भेट देशील गणा भक्त जनाला.
ओ भास तुझा होतो देवा क्षणोक्षणाला, येशील का रे बाप्पा चतुर्थी सणाला, दर्शन देण्याने करा. सांग लंबोदरा, सांग लंबोदरा, येणार कधी हो घरा? सांग लंबोदरा, येणार कधी हो घरा?
सांग लंबोदरा, येणार कधी हो घरा? सांग लंबोदरा, येणार कधी हो घरा?
हो तुझ्या आगमनाची गणेशा पाहतो रे वाट, उगवणार सांग कधी ती आनंदी पहाट, आसे लागली आता मला.
लंबोदरा, येणार कधी हो घरा? सांग लंबोदरा, येणार कधी हो घरा? सांग लंबोदरा, येणार कधी हो घरा? स्वामी लंबोदरा, येणार कधी हो घरा?
सांग लंबोदरा, अहो येणार कधी हो घरा?